कर्मवीर रावसाहेब थोरात कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय येथे मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आंतरमहाविद्यालयीन योगासन मुले आणि मुली स्पर्धा संपन्न झाल्या. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एस काळे यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये योगाची आणि खेळाची आवश्यकता फक्त विद्यार्थ्यांनाच नसून समाजातील सर्व घटकांना याची गरज आहे आणि त्यामुळे याचा नित्यनियमाने दैनंदिन जीवनात आपण सराव केला पाहिजे आणि स्पर्धा म्हटलं की हार आणि जीत असते, परंतु ते बाजूला सोडून आपण आपले ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करावा असे प्रतिपादन त्यांनी यावेळेस केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उद्घाटक माननीय प्रवीण नाना जाधव, संचालक मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक यांनी अनेक खेळांविषयी माहिती देत योगासन देखील खेळाच्या रूपाने पुढे येऊन खूप साऱ्या व्यक्तींचं, विद्यार्थ्यांचं आयुष्य बदलवण्यासाठी महत्त्वाचं आहे आणि हा योगासन खेळामध्ये देखील खेळला जाऊ शकतो याबद्दल त्यांनी विद्यार्थ्यांचे आणि खेळाचे देखील अभिनंदन केले. त्यासोबतच आपली जीवनशैली कशी असावी, आपण दररोज नित्य नियमाने व्यायाम करावा, व्यायामावर सकस संतुलित आहार घ्यावा आणि आपल्या आहारात कोणकोणत्या घटकांची आपल्या शरीराला आवश्यकता असणारे प्रोटीन, व्हिटॅमिन, फायबर, मिनरल्स याबद्दल विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यासोबतच जे मागील वर्षी राष्ट्रीय पातळीवर योगासन स्पर्धेत ज्यांचा सहभाग होता त्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. आणि यावेळी नाशिक क्रीडा समितीचे उपसचिव प्राध्यापक दीपक सौदागर यांनी स्पर्धा आयोजनाबाबत महाविद्यालयाचे प्राचार्य आणि शारीरिक शिक्षण संचालक यांचं प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नंतर स्पर्धा केव्हा आणि कशी संपन्न होईल याबाबत मार्गदर्शन केलं आणि यावेळी महाविद्यालय विकास समितीचे सदस्य किरण गांगुर्डे, त्याचप्रमाणे शामराव सोनवणे, महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor Y M Salunke, doctor Suresh Ingale, निवड समिती सदस्य प्राध्यापक प्रदीप वाघमारे, प्राध्यापक योगेंद्र पाटील यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रवींद्र चव्हाण, शारीरिक शिक्षण संचालक यांनी केले, तर आभार प्रदर्शन महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर वाय एम साळुंखे यांनी केले.
जी ताकद आहे ती खेळामध्ये, योगासनांमध्ये जर तुम्ही आंतरराष्ट्रीय लेवलचा योगासनं जर करायला गेले आणि ती जर संपत्ती जर जगापुढे जर आणली आपण, तर रामदेव बाबा अशी व्यक्ती का त्यांना कोणी ओळखत नाही अशी. आणि म्हणून योगासनांनी जी ओळख मिळते समाजामध्ये ती आपल्याला कुठल्याही प्रकारची ओळख या ठिकाणी मिळू शकत नाही. म्हणून कपाळकरांचे लोक काय म्हणत असतात की माझ्या आईवडिलांनी मला काहीच दिलं नाही, माझ्या गुरुजनांनी मला काहीच शिकवलं नाही, माझ्या भावाने मला काहीच शिकवलं नाही, माझ्या समाजाने मला काहीच दिलं नाही. हे लोक कपाळकरांचे असतात. परंतु जगात दोन प्रकारचे माणसं आहेत, श्रीमंती आणि गरिबी. खरी श्रीमंती जर ती असेल तर ते आपलं शरीर आहे, आणि ते शरीर ज्याला जपता आलं ते फक्त आज बघितलं तर माणसाचं आयुष्य किती तुम्ही सांगा बरं या ठिकाणी, किती आयुष्य पाहिजे, किती? हां, ऐंशी वर्ष. कोणी सांगितलं? तुम्ही. म्हणजे यांना सुद्धा शंभर वर्ष जगायचं नाही. <laughs> म्हणजे सर, हा मी शाळेत जातो, मुलांना ते सत्तरच वर्ष आयुष्य म्हणतात. म्हणजे आज भारतात अशी परिस्थिती तयार झाली, जपानचा माणूस आज पण आमच्याकडे सर सह्याद्रीला आला होता. शंभर वर्षाचा माणूस जपानचा सह्याद्रीमध्ये आलेला होता आणि तो सर्व स्वतःचे कामं स्वतः करत होता. चायनाचा माणूस एकशे वीस वर्ष जगण्याचा प्रयत्न करतोय, जपानचा माणूस म्हणतो मी दीडशे वर्ष जगण्याचा प्रयत्न करतोय आणि भारतीय माणूस म्हणतो साठ आणि सत्तर वर्ष आयुष्य, पन्नासशे नंतर तो म्हणतो जाऊन द्या, मरू द्या जगाला, काडी लागली, माझं रिटायर झालो, संपलं. आणि जपानचा माणूस आज पण म्हणतो मला साठ वर्ष जरी रिटायरमेंट झाले असतील, उरलेलं आयुष्य मी देशसेवेसाठी वापरणार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.